मकर राशीची दैवीय कथा. ते लोक मेहनती, धीराचे, शांत पण अटळ योद्धे असतात. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का मकर राशीचं प्रतीक अर्धा मगर आणि अर्धा माशासारखा प्राणी का आहे? अखेर हा प्राणी कुठून आला? आणि मकर ही शनिदेवाची राशी मानली जाते. हा यामागे आहे एक अद्भुत आणि विस्मयकारी पौराणिक कथा. समुद्रदेवतेची निर्मिती. प्राचीन काळी जेव्हा देव आणि असुर सतत युद्ध करत होते, तेव्हा देवसेनेला सतत अशा योद्ध्यांची गरज होती जे पाण्यातून सहज लढू शकतील. समुद्राच्या गर्भातील असुरांची संख्या खूप होती आणि देवांना त्यांचा समान म्हणजे सामना करणं कठीण होत होतं. तेव्हा वरुणदेव, समुद्राचे अधिपती, यांनी एक अद्भुत दिव्य प्राणी निर्माण केला. हा प्राणी होता मकर, ज्याचा पुढचा भाग होता मगरासारखा शक्तिशाली आणि मागचा भाग होता माशासारखा वेगवान. तो ना जमिनीवरचा शिकारी ना पाण्यातला सामान्य जीव. तो होता देवांचा विशेष रक्षक. असुरांचा समुद्री हल्ला. एका दिवशी असुरांनी पाण्यातून देवांवर हल्ला चढवला. त्यांच्याकडे समुद्री राक्षसांचा विशाल सैन्य होते. देवाची नौका उलटू लागली. सेनेतून भय पसरलं. तेव्हा वरुणदेवाने आदेश दिला, मकर, समुद्रातून उदय हो, देवांचे रक्षण कर. क्षणात प्रचंड लाटांमध्ये एक मकर बाहेर आला. त्याचे डोळे जणू अग्निप्रकाशासारखे चमकत होते. त्याने एकामागून एक समुद्र रक्षांचे नाश केला. असुरांना अजिबात कळलंच नाही की हा प्राणी नेमका कोणत्या दिशेने हल्ला करतो आहे. तो इतका वेगवान होता. अखेर युद्ध संपलं आणि देवसेना सुरक्षित झाली. शनिदेवांचा आशीर्वाद. शनिदेव मकरांच्या धैर्याने अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी मकराला आशीर्वाद देत म्हटले, तुझ्यात असलेली शिस्त, सहनशीलता आणि कठोर परिश्रम हेच माझ्या ऊर्जेचं खरं स्वरूप आहे. आजपासून मकर माझ्या राशीचं प्रतीक आहे. म्हणून मकर राशी ही धैर्य, मेहनत, संयम, शिस्त आणि कठोर परिश्रमाचं दैवी प्रतीक मानली जाते. तारकामध्ये स्थान. देवांनी मकराला आकाशात स्थान दिलं आणि तोच आज आपण पाहतो तो मकर राशीचा तारकापुंज. हा प्राणी समुद्र, शक्ती, रहस्य आणि शनिदेवाचं कठोर पण न्यायी स्वभावाचं प्रतीक आहे. मकर राशीचा संदेश काय मित्रांनो, की ही कथा सांगते की ज्या व्यक्ती सातत्याने प्रयत्न करतात, अपयशानंतर पुन्हा उठतात, शिस्त, कष्ट आणि धैर्य पाळतात, त्यांना कोणताही समुद्र थांबू शकत नाही. म्हणून मकर राशीचे लोक मेहनती, धीराचे, शांत पण अटळ योद्धे असतात. मित्रांनो, जर तुम्हाला प्रत्येक राशीशी रिलेटेड पौराणिक कथाचं रहस्य जाणून घ्यायला तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.